भारतीय जनता पार्टी कारंजा शहर वतीने सौ निशा गोलेच्छा यांचा न प नगराध्यक्ष करिता निवडणुकीचा अर्ज दाखल. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी साडेदहा वाजता भारतीय जनता उमेदवार सौ निशा विनीत गोलेच्छा व भाजपा अधिकृत नगरसेवकांचा उमेदवारी अर्ज आमदार परमपूज्य महंत बाबूसिंग महाराज व आदरणीय आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या नेतृत्वात भरण्यात आले. मा पुरुषोत्तमभाऊ चितलागे, मा राजू पाटील राजेजी निवडणूक प्रमुख पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत मा नरेंद्रजी गोलेच्छा व पाटील करडे, मा डॉ राजीव काळे, मा सौ प्राजक्ताताई माहितकर यांच्या उपस्थित अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी सर्व आजी माजी पदाधिकारी भारतीय जनता पार्टी कारंजा शहर वतीने सौ निशा गोलेच्छा यांचा निवडणुकीचा अर्ज दाखल. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ निशा विनीत गोलेच्छा व भाजपा अधिकृत नगरसेवकांचा उमेदवारी अर्ज आमदार परमपूज्य महंत बाबूसिंग महाराज व आदरणीय आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या नेतृत्वात भरायात आले. मा पुरुषोत्तमभाऊ चितलागे, मा राजू पाटील राजेजी निवडणूक प्रमुख मा नरेंद्रजी गोलेच्छा, ज्येष्ठ नेते भाजपा मा विजय पाटील काळे, मा निरंजन पाटील करडे, मा डॉ राजीव काळे, मा सौ प्राजक्ताताई माहितकर यांच्या उपस्थित अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी सर्व आजी माजी पदाधिकारी, बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, आघाडी मोर्चे सेल, आजी माजी नगरपरिषद सदस्य, पदाधिकारी, बंधू भगिनी यांच्यासह बहुसंख्याने उपस्थिती होती. असे वृत्तांत शहर सरचिटणीस भाजपा संदीप कृष्णराव काळे, प्रसन्ना पळसकर यांनी कारंजा अस्मिता न्यूजला माहिती दिली. Karanja Asmita News करिता भाजप सोशल मीडिया फोटोग्राफर जिग्नेश लोढायासह महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, Karanja Asmita news network, Karanja शून्य बूथ अध्यक्ष, शक्तिकेंद्र प्रमुख, आघाडी मोर्चे सेल, आजी माजी नगरपरिषद सदस्य, पदाधिकारी, बंधू भगिनी यांच्यासह बहुसंख्याने उपस्थिती होती. असे वृत्तांत शहर सरचिटणीस भाजपा संदीप कृष्णराव काळे, प्रसन्ना पळसकर यांनी Karanja Asmita Newsला माहिती दिली. Karanja Asmita News करिता भाजप सोशल मीडिया फोटोग्राफर जिग्नेश लोढायासह महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, Karanja Asmita news network, Karanja.
Bhajpa, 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 Bhajpa.